नमस्कार, माझं नाव केदार आहे. आत्ता मी बावडा मिसळमध्ये आहे आणि मी याच्या आधी पण बऱ्याच वेळेला बावडा मिसळमध्ये येऊन गेलेलो आहे. ओके, फर्स्ट ऑफ सर्व्हिस अत्यंत आवडते, प्रचंड प्रिय आहे आणि म्हणूनच मी स्वतः हा रिव्ह्यू द्यायला लागलो आहे. माझं जे प्रायोरिटी आहे, प्राधान्य जे आहे ते बावडा मिसळला फर्स्ट आहे. या मिसळीला अराउंड 100 वर्षाचा एक इतिहास आहे आणि प्रचंड फेमस मिसळ आहे इथली. पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथला स्टाफ. तर स्टाफ प्रचंड पोलाईट, सर्व कस्टमर्सना आपल्या घरच्यांसारखं इथे ट्रीट केलं जातं. प्रत्येकाला स्वतःची त्यांची त्यांची काय काय रिक्वायरमेंट आहे, तुम्हाला मिसळ ही मीडियम हवी आहे, तिखट हवी आहे, प्रचंड त्यांच्या आवडीनुसार इथे त्यांना विचारलं जातं. अगदी प्रत्येक जण तुम्हाला फॅमिलीसारखं ट्रीट करतो.